कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजीसह परिसरात पावसाचा कहर सुरूच असून आठव्या दिवशी देखील सायंकाळी पुन्हा पावसाने अक्षरशः झोडपून काढल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. आठवडाभरापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे खरीप हंगामातील पिकांसह जनावरांचा चाराही शेतात पाण्यामुळे सडू लागल्याने बळीराजासमोर दुहेरी संकट उभे राहिले आहे. 21 ऑक्टोबरपासून चिंचोली लिंबाजीसह नेवपूर, वाकी, रेऊळगाव, घाटशेंद्रा, तळनेर, टाकळी अंतूर, वडोद लोहगाव, बरकतपूर, रायगाव, वाकद, गणेशपूर, जांभडी, जहांगीर, दहिगाव, शेलगाव, दिगाव, खेडी परिसरात पावसाचा धुमाकूळ सुरू आहे. सोमवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास पुन्हा एकदा ढगांच्या गडगडाटासह एक तास जोरदार पाऊस पडलाय. सततच्या या पावसामुळे शेतात पाणी साचून पिके पाण्यावर तरंगू लागली आहेत. त्यामुळे मका, कपाशी, सोयाबीन, अद्रक, बाजरी, भाजीपाला पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे तसेच मागील आठवडाभरापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. Sachin Gurav, MCN news, Chincholi Limbaji, Kannad.
आपण बघतो आहोत या एक शेतकरी या ठिकाणी होता. आत्महत्येची वेळ अशा शेतकऱ्यांवर आलेली आहे. कालचा आठवा दिवस पावसानं <clears throat> जणू काही चिंचोली लिंबाजी परिसरात कहरच केला आहे, असं वेदनादायक चित्र आपण बघतो आहोत. अक्षरशः मक्कालाच मक्का उकून येते तेव्हा शेतकऱ्याचा ताहो अंतकरण काय म्हणत असेल. सततचं झालेलं 8 दिवसांनी पावसाने नुकसान. माझ्यासोबत एक शेतकरी आहे. तुमचं नाव काय? सततचा 8 दिवसचा पाऊस आहे, काय नुकसान झालं या पावसाने?
मक्काला समजे कोमं फुटले.
हां.
ते पहा, समजे कोमं फुटले मक्काला, मक्का उगू राहिली. समजा चाऱ्याची नुकसान झाली, कणसाला समजे कोमं फुटू राहिले. 8 रोजापासून परेशानी आम्ही उचलपटक करून सनी, पण मग त्यांना काहीच उपयोग होऊ राहिला नाही.
असं संकट, हे आसमानी संकट याला म्हणू आपण. काय वाटतं तुम्हाला की बाई असा पाऊस एवढा कधी बघितला होता का तुम्ही?
अजूनपर्यंत बघितला नाही. जो बरसातीत चालू आहे तसाच चालू आहे, सतत चालू आहे. या पाण्यानं लय नुकसान करणं लागलं. कपाशाला बी कोमं फुटू राहिले.
माझ्यासोबत शेतकरी होते. आपण त्यांना शेतातच प्रत्यक्ष ग्राउंड रिपोर्ट आपण घेत आहोत. आणि आतापर्यंतचा जितका पाऊस झाला, माझ्या जीवनात जितका पाऊस झाला असा पाऊस मी, असं संकट आणणारा, कहर करणारा पाऊस मी पहिल्यांदाच बघितला, असं बावस्कर यांनी MCN news प्रतिनिधीशी बोलताना सांगितलं.